परमादरणीय पवारसाहेब, ज्यांच्या प्रेरणेनं आणि अतिउत्साहानं आम्हाला ही संधी उपलब्ध झाली, ते आदरणीय प्रतापरावजी पवारसाहेब, खासदार सुप्रियाताई, ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र दादा, साखर संघाचे अध्यक्ष PR Patil साहेब आणि आज विस्मा आणि ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमासाठी प्रचंड उत्साहात उपस्थित असणारे आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष, कार्यकारी संचालक, संचालक मंडळ आणि उपस्थित सर्व तज्ज्ञ मंडळी, West Indian Sugar Mill Association या संस्थेच्या माध्यमातून साखर उद्योगामध्ये नवीन काही क्रांती झाली पाहिजे, नवीन प्रयोग झाले पाहिजेत आणि हा साखर उद्योग आणि ऊस उत्पादक शेतकरी याचा शाश्वत विकास झाला पाहिजे या उद्देशानं 2003मध्ये अगदी 5 साखर कारखान्यांच्या साहाय्यानं या विस्माची स्थापना झाली आणि जवळपास गेली 20-22 वर्ष महाराष्ट्रामध्ये साखर उद्योगामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन संकल्पना आणि या सर्वाच्या माध्यमातून महाराष्ट्राचा साखर उद्योग अधिक सशक्त झाला पाहिजे या दृष्टीनं विस्मा कार्यरत आहे. आज आपल्याला सांगायला अभिमान वाटतो साहेब, आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ खाजगी साखर कारखान्याची संख्या 133च्या जवळपास गेलेली आहे आणि महाराष्ट्रातील एकूण साखर उत्पादनामध्ये 50 ते 52% वाटा आणि जवळपास 60 ते 65% इथेनॉल निर्मितीमध्ये वाटा याच खाजगी साखर कारखान्याच्या माध्यमातून होतो आहे. गेल्या 10-12 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढत आहे, साखर कारखान्याची क्षमता वाढती आहे, साखर कारखान्याचं क्षमता वाढ आणि नवीन साखर कारखान्याची संख्या वाढते, परंतु त्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढत असलं तरी ऊसाची उत्पादकता प्रति एकरी वाढत नाही आहे आणि हा फार मोठा चिंतेचा विषय आहे. साहेब, गेल्या महिन्याभरापासून प्रतापराव पवार साहेबांच्या संपर्कामध्ये होतो आणि पवार साहेबांना आम्ही विनंती केली की गेल्या 2-3 वर्षापासून ऊसामध्ये एआयचा वापर करण्याच्या दृष्टीने जी काही संकल्पना या ट्रस्टच्या माध्यमातून, KVKच्या माध्यमातून देशामध्ये आली, त्याचा खऱ्या अर्थानं ग्राउंड लेवलपर्यंत आणि सर्वसमावेशक असा त्याचा वापर झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ऊस विकासाकडं आता गांभीर्यानं साखर उद्योगानं पाहिलं पाहिजे. सर, आज परिस्थिती अशी आहे, यावर्षी मराठवाडा आणि सोलापूर जिल्हा म्हणजे आमचा जो काही प्रादेशिक विभाग आहे त्या प्रादेशिक विभागाचा गाळपाचा हंगाम हा फक्त सर 81 दिवसाचा सरासरी झालेला आहे. 70 दिवसापासून कारखाने बंद व्हायला सुरू झाले आणि 90 दिवसामध्ये जवळपास 46 साखर कारखाने त्या विभागामध्ये बंद झाले. आज अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रातले जवळपास 177 कारखाने बंद झालेले आहेत आणि आमचा सरासरी गाळपाचा दिवस हा 110 ते 115 दिवसामध्ये संपूर्ण साखर उद्योगाची गाळप बंद होत आहे. 365 दिवस या यंत्रसामुग्रीचं व्याज भरायचं आहे, 365 दिवस कर्मचाऱ्याचा पगार द्यायचा आहे. ज्या वेगानं आम्ही क्षमता वाढीसाठी कोट्यावधी रुपये गुंतवले, परंतु गेल्या 15 वर्षामध्ये एक पैसाही आम्ही ऊस विकासावर खर्च केला नाही आणि त्याचे हे दुष्परिणाम आज आम्ही पाहतोय. साहेब, आपण वसंतदादा शुगरच्या माध्यमातून अनेक वेळा अनेक समारंभामध्ये, वार्षिक सभेमध्ये ऊस विकासाबद्दल अत्यंत पोटतिडकीनं सांगत आलात, परंतु ज्या क्षमतेनं, ज्या वेगानं याकडे लक्ष देणं गरजेचं होतं ते झालं नाही आणि त्याची परिणिती म्हणून महाराष्ट्राचा प्रति हेक्टरी साखर उत्पादन हे 88 टनावर आता 70-72 टनावर आलेलं आहे. आणि एका बाजूला ऊसाच्या खालच्या क्षेत्रामध्ये वाढ होतीये, पण त्या प्रमाणामध्ये उत्पादकता वाढत नाहीये, जमिनीचा पोत खराब झालेला आहे आणि एकूण अशीच परिस्थिती जर पुढे चालू राहिली तर सर येत्या 5-10 वर्षामध्ये ऊसाअभावी कारखाने बंद होतील, इतकी गंभीर समस्या निर्माण झाली. आम्ही ऊस साखर उत्पादनासाठी करत होतो, तो आता स्विफ्ट झालेला कन्सेप्ट आहे. साखर उत्पादन आता बाय प्रोडक्ट झालेलं आहे आणि आता आम्हाला जे बाय प्रोडक्ट आहेत, इथेनॉल असेल, पॉवर जनरेशन असेल, CNG असेल, या उत्पादनासाठी लागणारं रॉ मटेरियल सुद्धा उपलब्ध होत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. यावर्षी 70-80 दिवस साखर कारखाने चालले आणि त्यामुळं मोलॅसेसचं उत्पादन कमी झालं, बग्याचं उत्पादन कमी झालं आणि जे डिस्टिलरी प्लांट 300 दिवसाकरता कार्यान्वित झाले, ते आता सर 110 ते 15 दिवसामध्ये ते डिस्टिलरी सुद्धा बंद होते. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठंतरी आता सगळ्या साखर कारखानदारांनी गांभीर्यानं घेऊन या ऊस विकासाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आज सकाळी सर्व साखर कारखानदारांनी प्रत्यक्ष आपल्या KVK प्लॉटला भेट दिली आणि तिथले रिझल्ट पाहिले आणि आता नलावडे साहेबांचं प्रेझेंटेशन पाहिलं आणि आम्हाला कॉन्फिडन्स आला सर की येत्या 5 वर्षामध्ये आम्ही अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं जर प्रोग्राम हाती घेतला तर येत्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या साखर उद्योगाचं आम्ही चित्र बदलून टाकू, अशा पद्धतीची निश्चितपणे खात्री झाली. आणि त्या दृष्टीनं सर मी थोडासा अभ्यास करून लक्षात आलं की कुठली गोष्ट अगदी बटन दाबून होणार नाही, त्याला काही कालावधी द्यावा लागेल. आज सुरुवात करताना एक 10% सुरुवात झाली तर मला असं वाटतं की पहिल्या वर्षी 10%, दुसऱ्या वर्षी 15%, तिसऱ्या वर्षी 25% आणि चौथ्या वर्षी आम्ही 30% अशा पद्धतीनं गेलो तर 5 वर्षामध्ये प्रत्येक कारखान्याला त्याच्या कार्यक्षमते इतका, त्याच्या गाळप क्षमते इतका ऊस त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उपलब्ध होईल. आज परिस्थिती सर एकच आहे, आमचा ऊस विकासाचा कार्यक्रम तर शून्य झाला, परंतु ऊस पळवापळवीचा कार्यक्रम मात्र एकमेव हाती होतो आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत 265 व्हरायटीची मॅच्युरिटी 15 वर्ष महिन्याची असताना 8 ते 9 महिन्याचा ऊस गाळप केला जातो. आज सर सोलापूर आमचा डिव्हिजन असेल, सोलापूर जिल्ह्याचं तर चित्र इतकं भयानक झालेलं आहे की त्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 42 कारखाने आहेत. 42 कारखान्यांच्या गाळप क्षमता सरासरी 7,500 पासून 15,000 टनापर्यंतच्या गाळप क्षमता आहेत आणि त्यासाठी लागणारा ऊस, त्यासाठीचं ऊसाखालचं क्षेत्र हे तेच आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या कार्यक्षेत्रातला ऊस संपला की दुसऱ्या कार्यक्षेत्रातला ऊस पळवणे आणि त्या माध्यमातून संपूर्ण साखर उद्योग अडचणीत आलेला आहे. आज दुसरी एक मोठी थ्रेट सर या साखर उद्योगाला निर्माण झाली आहे. प्रामुख्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि काही आमच्या मराठवाड्यामध्ये त्या ऊसाला अत्यंत प्रतिस्पर्धा करणारं केळीचं पीक फार मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. एकरी 7 ते 8 लाख रुपये केळीच्या उत्पादनातून मिळत आहेत आणि मोठं क्षेत्र ऊसापासून आता डायव्हर्ट व्हायला लागलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं ऊसाच्या उत्पादकतेकडं गांभीर्यानं पाहण्याची फार नितांत गरज आहे. मगाच्या प्रेझेंटेशनमधून एक गोष्ट लक्षात आली की AIच्या वापरातून 2-3 समस्या ज्या आमच्या आहेत त्या म्हणजे पाण्याचा वापर असेल, खताचा वापर असेल आणि प्रामुख्यानं जमिनीची उत्पादकता टिकवणं असेल, वाढवणं असेल, ही या तिन्ही गोष्टी या ठिकाणी होऊ शकतात. आणि त्या दृष्टीनं या ऊस विकासाच्या कार्यक्रमामध्ये माझी आपल्याला विनंती आहे सर, एक 3 सेक्टरने यामध्ये सहभाग होण्याची नितांत गरज आहे. एक ऊसाच्या जाती संशोधनामध्ये उत्कृष्ट उत्पादकता देणारे आणि साखर उत्पादक देणारे जात वाडेगाव रिसर्च असेल, प्रामुख्याने आमचे वसंतदादा शुगर शूट असेल, त्याच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये किमान दरवर्षी 15 ते 20% ऊसाच्या बेण्याचा फेरपालट आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या जाती त्या ठिकाणी लागवड झाली पाहिजे. आणि हे जे मी 10%, 15%, 25% जे सूत्र मांडतोय सर, हे सूत्र फक्त एआय करून चालणार नाही, तर त्याबरोबर ही त्रिसूत्री आपल्याला अवलंबावं लागेल. एक तर बेणे वापर, दुसरा ठिबकचा वापर आणि तिसरा त्या ठिकाणी एआयचा वापर, असा संयुक्तरित्या आपल्याला कार्यक्रम हाती घ्यावा लागेल, तरच खऱ्या अर्थानं मगाशी राजूदादांनी अत्यंत पोटतिडकीनं सांगितले की आदरणीय कैलासवासी पवार साहेबांच्या, आप्पासाहेबांच्या प्रेरणेतून पहिल्यांदा देशामध्ये ठिबक आलं. 40 वर्षामध्ये आम्ही फार फार तर सर 2 ते 2.5 लाख हेक्टरपर्यंतच जाऊ शकलो. 14 लाख हेक्टर ऊसाखालचं क्षेत्र आहे आणि हे 14 लाख हेक्टर ऊसाखालचं क्षेत्र येत्या 5 वर्षामध्ये किमान 50 ते 60% ऊस हा ठिबक खाली आला तरच आम्हाला ती जमीन आणि जमिनीची सुपीकता टिकवता येईल आणि पाण्याचा योग्य वापर करता येईल. आणि त्या दृष्टीनं प्रत्येक कारखान्यानं आता हा कार्यक्रम हाती घेण्याची फार नितांत गरज आहे. म्हणून खरं म्हणजे आता गाळप क्षमता वाढीसाठी एक्सपान्शनचे कार्यक्रम घेणं असो किंवा नवीन काही गुंतवणूक करणं असो, त्यापेक्षा प्रत्येक कारखान्याने एक प्रोग्राम हाती घ्यावा आणि त्या प्रोग्रामप्रमाणे आपल्या एकूण उलाढालीच्या एकूण टर्नओव्हरच्या किमान 5% रक्कम एक्सक्लुझिव्हली फक्त ऊस आणि ऊस विकास या कार्यक्रमासाठी राखून ठेवण्याची नितांत गरज आहे. आणि त्या दृष्टीने या पंचवार्षिक योजनेमध्ये आपण ऊसाच्या नवीन संशोधित जाती, ठिबक सिंचन आणि एआयचा वापर या त्रिसूत्रीच्या माध्यमातून मला असं वाटतं की 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातला संपूर्ण साखर उद्योग निश्चितपणे स्वयंपूर्ण होऊ शकेल. आज सर आमचं ऊसाखालचं क्षेत्र 14.5 लाख हेक्टर ऊसाखाली क्षेत्र आहे. त्यामधून आम्हाला 950 ते 1000 लाख टन ऊसाची उपलब्धता होते. आणि खरी म्हणजे एकूण महाराष्ट्राची जी गाळप क्षमता आहे ती 8-1.25 लाख टन प्रतिदिवस याप्रमाणे किमान 150 दिवसाकरता आम्हाला 12 लाख टन, 1200 लाख टन ऊसाची आवश्यकता आहे. आणि आपण जे आता प्रेझेंटेशन पाहिलं त्या प्रेझेंटेशनप्रमाणे आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राची उत्पादकता सरासरी 100 हेक्टर जर आम्हाला मिळाली तर सर आम्हाला एक 10 लाख ते 12 लाख हेक्टर ऊसाखालच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातल्या संपूर्ण साखर कारखान्याची गाळप क्षमता 100% युटिलाइज होईल आणि 150 दिवस साखर कारखाने चालतील. आणि म्हणून त्यासाठी माझी सर्व साखर कारखानदारांना विनंती आहे की आपण आता या ऊस विकासाकडं अत्यंत जागरूकतेनं आणि फर्स्ट प्रायोरिटीनं जाण्याची गरज आहे. ऊस उत्पादकता वाढ होणं, ऊसाचा साखर उतारा वाढवणं, पाण्याचा अत्यंत मोजका असा वापर करून जमिनीची सुपीकता टिकवणं आणि हे करण्यासाठीचं जे एआय तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान आता आपल्या दारामध्ये आलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं मगाशी उल्लेख केला तसं साहेब, आपण कृषीमंत्री असताना देशाच्या अन्नधान्यामध्ये आम्ही स्वयंपूर्ण झालो. स्वयंपूर्णताच नाही तर आम्ही निर्यात करायला लागलो. आज गेली 20-22 वर्ष सातत्यानं गव्हाचं एक्सेस उत्पादन होत आहे, तांदळाचं एक्सेस उत्पादन होत आहे, साखरेचं उत्पादन होत आहे आणि त्या दृष्टीने ती एक मोठी क्रांती अन्नधान्य उत्पादनामध्ये झाली. आणि आता अत्यंत क्रिटिकल अवस्थेमध्ये असणारा साखर उद्योग नुसता महाराष्ट्राचाच नाही, संपूर्ण देशामध्ये ही परिस्थिती आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा सर सरासरी त्यांचे गाळपाचे दिवस 100 दिवसावर आलेले आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये हा ऊस उत्पादकतेचा विषय अत्यंत गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आणि आपल्या या KVKच्या माध्यमातून आपल्या नेतृत्वाखाली या साखर उद्योगासाठी आणि ऊस उत्पादकांसाठी ही दुसरी क्रांती या ठिकाणी होण्याची एक चांगली संधी आलेली आहे. आणि मी अत्यंत आनंदी आहे, अभिमानी आहे की सर एक चांगला उपक्रम या साखर उद्योगासाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला, सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला विस्माला आपण ही संधी दिली. या निमित्तानं मागं पवारसाहेबांशी माझं प्रतापराव पवारसाहेबांशी याबद्दल चर्चा झाली. हे सगळं तंत्रज्ञान आपण मगाशी पाहिलं की 200-250 कोटी रुपयाची गुंतवणूक परदेशी मायक्रोसॉफ्टसारख्या कंपनी करते आहे. आणि खऱ्या अर्थानं आता यासाठी सर एखादा टास्क फोर्स आपण आता शासन स्तरावर जे काय व्हायचं ते होईल नक्कीच, परंतु एक स्वयंनियंत्रण म्हणून किंवा स्वयं करून आपल्याला VSI, साखर संघ, विस्मा आणि बारामती ट्रस्ट KVK यांच्या माध्यमातून एक टास्क फोर्स आपण निर्माण करावा आणि प्रत्येक साखर कारखान्याचे अध्यक्ष, त्यांचे कार्यकारी संचालक यांच्याबरोबर बैठका घेऊन त्या कारखान्याचं 5 वर्षाचा प्रोग्राम आपण द्यावा आणि तो प्रोग्राम त्या कारखान्यानं प्राधान्यानं राबवण्याची गरज आहे. त्यासाठी लागणारा काही अंशी निधी आपल्या बजेटमधून साखर कारखाने त्या ठिकाणी द्यावा. मगाशी रात्री पवार साहेबांची चर्चा करताना प्रतापराव पवार साहेबांनी सांगितले की आम्हाला रोख स्वरूपामध्ये निधी जरी नाही उपलब्ध झाला, तुम्ही एक कारखान्यामार्फत करा की जे शेतकरी एआय घ्यायला उत्सुक आहेत त्या शेतकऱ्यांसाठी आम्ही अत्यंत कमी खर्चामध्ये हे तंत्रज्ञान द्यायला तयार आहोत आणि त्यासाठी काही बँका त्यांच्याकडे आलेल्या आहेत. त्यासाठी कारखान्याच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याच्या ऊस बिलामधून तिची जी काही रक्कम असेल ती वसूल करून देण्याची सर आम्ही 100% वसुली करून तर देऊच नक्की. पण मला एक विनंती करायची, मगाशी प्रक्षेत्रावर आम्ही पाहणी करताना असं सांगितलं गेलं की त्या ठिकाणचं जे वेदर स्टेशन आहे ते वेदर स्टेशन प्रत्येक शेतकऱ्यांना बसवण्याची गरज नाही आहे. तर ते वेदर स्टेशन 2 ते 3 किलोमीटर प्रक्षेत्रामध्ये एक वेदर स्टेशन चालतं. मला असं वाटतं की प्रत्येक कारखान्याने आपले जे काही ऊस विकासाचे गट असतात, 6, 7, 10 गट असतात आणि त्या गटाचं जे कार्यक्षेत्र साधारणपणे 5 किलोमीटर 7 किलोमीटर असेल तर प्रत्येक गटावर कारखान्यामार्फत आपण वेदर स्टेशन घ्यावं आणि त्या शेतकऱ्याला फक्त सेन्सर आणि बाकीची टेक्नॉलॉजी फक्त घेता येईल आणि त्या माध्यमातून आपल्या कार्यक्षेत्रातलं 100% शेतकरी या एआय तंत्रज्ञानाचा अवलंब करू शकेल. आणि मला असं वाटतं की हे जर आम्ही करू शकलो सर तर ही तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला फार काळ लागणार नाही. एखाद्या वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या कमीत कमी 50 ते 60% शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचू शकू. आणि त्या दृष्टीनं एक VSI आणि या 5-6 संस्थांच्या माध्यमातून टास्क फोर्स करून प्रत्येक कारखाना निहाय याचा एक प्रोग्राम आपण तयार करावा आणि त्या माध्यमातून त्याची अंमलबजावणी आपल्या एकूण उत्पादनाच्या एकूण जो काही उलाढाल आहे त्याचा 5% वाटा या योजनेसाठी राबवून ठेवावा. ऊस निर्माण झाला, ऊस आला तर आम्ही जगणार आहोत, नाहीतर संपूर्ण डोलारा म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की एक एक कारखाना 500-500 कोटीची गुंतवणूक आहे, 10,000 टनी प्लांट आहे, 2.5-3 लाख डिस्टिलरी आहे, कोजनरेशन आहे, एवढी सगळी गुंतवणूक आपल्याला <clears throat> 90 आणि 80 दिवस कारखाना चालवून हे कधी भागणार नाही. आणि त्या दृष्टीनं हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी झाला. अत्यंत आम्हाला सर भीती होती की संख्या येईल का नाही म्हणून भीत भीत 250ची नंबर सांगितला, परंतु अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि सर यामध्ये 75% तरुण संचालक या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यामुळं या तंत्रज्ञानाबद्दल एक चांगली उत्सुकता निश्चितपणे आहे. त्या दृष्टीनं याला पुढं चालना देण्याचं काम VSI, साखर संघ, विस्मा आणि ट्रस्ट, बारामती ट्रस्टच्या माध्यमातून निश्चितपणे पुढं जाईल. मला असं वाटतं की या सगळ्या उपक्रमामध्ये एक खारीचा वाटा म्हणून मागची आमची गव्हर्निंग काउन्सिलची विस्माची बैठक झाली आणि दरवर्षी आम्ही आमच्या CSRमधून या ऊस विकासासाठी संलग्न असणाऱ्या संस्थांना आर्थिक मदत करतो. मागच्या वर्षी आम्ही पाडेगाव रिसर्च स्टेशनला काही ट्रॅक्टर्स आणि कल्टिवेटर्स दिले होते. त्या दृष्टीनं परवाच्या आमच्या गव्हर्निंग काउन्सिलमध्ये सर्वांच्या संमतीनं या KVKच्या AI तंत्रज्ञानासाठी विस्माच्या वतीनं 11 लाख रुपयाचा आमचा CSRचा निधी सुद्धा आम्ही या ठिकाणी देणार आहोत. खरं म्हणजे हा छोटासा खालीचा वाटा आहे, परंतु एक चांगलं कार्य, शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी साखर कारखान्याच्या जीवनामध्ये क्रांती करणारा निर्णय, क्रांती करणारं पाऊल आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलं गेलं. आणि मला खात्री आहे, ज्या पद्धतीनं साहेबांनी भारताला अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण करून अतिरिक्त उत्पादनाचं निर्यात चालू झाली, तसाच या एआय क्रांतीमधून सुद्धा महाराष्ट्रातला संपूर्ण साखर उद्योग स्वयंपूर्ण होईल, स्वावलंबी होईल आणि त्यासाठी एक शाश्वत विकासाची दिशा त्यांच्या नेतृत्वाखाली मिळेल. आपण सर्व मोठ्या संख्येनं आमच्या विस्माच्या विनंतीला मान देऊन आलात आणि एक चांगली संधी साखर उद्योगाची सेवा करण्याची आम्हाला मिळाली, त्याबद्दल आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आदरणीय राजेंद्र दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मी माननीय सुप्रियाताई यांना विनंती करते की त्यांनी.